अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9096889898.
ज्या पवार साहेबांनी पक्ष काढला, त्याचे संस्थापक होते, पक्ष जपला, आज तोच पक्ष पुतण्याकडे गेलाय आणि तुम्ही त्यांची साथ सोडली. या राजकारणाकडे कसं पाहता?
मी पहिल्यापासून सांगत आलेलो आहे आणि आजही मी ते सांगतोय की मी एक पवार कुटुंबातला एक सदस्य आहे. जे काय चाललंय ते वैयक्तिकरित्या तरी मला काय आवडत नाहीये. आता कोणाची चूक कोणाची बरोबर हा सगळ्या चर्चा, डिबेट हा सगळ्या गोष्टी आहेत आणि त्याच्यावर चर्चा करणे त्या उंचीचा तर मी मुळीच नाही. मी एक छोटा माणूस आहे, पण मी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी आहे, मी या तालुक्याचा आमदार आहे आणि लोकप्रतिनिधी आणि आमदार या नात्याने माझं जे कर्तव्य असेल ते कर्तव्य पहिलं मी बजावलं पाहिजे असं मला वाटतं. आणि म्हणून आता आम्ही काम करतोय तर आम्हाला काम करू द्या. सगळे एक व्हावेत ही माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे आणि भविष्यात एक होतील असं मला माझ्या हृदयातून अशी माझी ती धारणा आहे आणि ते मला ते सांगते. म्हणून पक्ष, सगळ्या गोष्टी, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत याच्यावर चर्चा करण्यापेक्षा जुन्नरच्या हिताच्या दृष्टिकोनातून एक कर्तव्य म्हणून मला जे जे करता येईल ते मी करत राहणार आहे.
तुम्ही म्हणताय सर्वांनी एक झालं पाहिजे, पवार कुटुंब एक आलं पाहिजे, पण न्यायालयीन लढाई जी आहे ती सुरू झालेली आहे. निवडणूक आयोगाकडे ज्या पद्धतीने निकाल आला, 2019चा दाखला दिला, आता सुप्रीम कोर्टात पवार साहेब जात आहेत, मग कसं एक येणार?
कसं आहे, निवडणूक आयोगात, सुप्रीम कोर्टात, विधानसभेचे अध्यक्ष यांच्याकडे काय काय निकाल लागतो, कुठल्या गटाचे कोण कोण काय काय बोलतात, साहेब काय बोलतात, दादा काय बोलतात, हे ते वरच्या लेवलला त्यांनी ते स्पष्टीकरण दिलेलं आहे. मला त्या चर्चेमध्ये मी त्या पात्रतेचा नाहीच आहे की मी एवढ्या मोठ्या सगळ्या गोष्टीमध्ये हे करेल. फक्त मी वैयक्तिक अतुल बेनके म्हणून सांगेल की जे काय चाललंय की मला आवडत नाहीये, पण लोकप्रतिनिधी म्हणून जनतेच्या सेवेच्या प्रती मी कर्तव्य माझं बजावत आहे आणि ज्याने त्याने त्याचं कर्तव्य बजावलं पाहिजे. माझं काय चुकतं, आपलं काय चुकतं हे शोधणारे मी माणूस आहे. याचं चुकतं का त्याचं आणि दुसऱ्याच्या चुका शोधत बसलं तर माणूस काही पुढे जाणार नाही. मला माझं कर्तव्य श्रेष्ठ आहे आणि त्या कर्तव्याच्या दृष्टिकोनातून माझं तर काही चुकत नाही ना, मी माझ्या लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून प्रार्थना करत नाही ना, पण पुढे जाताना आपलं पुढे जावं लागणार आहे. मला साहेब आणि दादा दोन्ही सारखेच आहेत.
तरी दादांबरोबर गेला तर
मला काम करायला नको का?
मला जुन्नरच्या हिताच्या दृष्टिकोनातून काय काय होते, माझ्या जुन्नरचे पत्रकार रोज पाहतायत. चिलेवाडीचा प्रकल्प जो 10 वर्ष रखाडला होता तो कोणी पूर्ण करायचा? बेनके साहेबांनी चालू केला. मला तो काय वाटत नाही माझ्या वडिलांनी चालू केला तो पूर्ण करायचा. मला कोण मदत करणार आहे? अजितदादाशिवाय दुसरं होऊ शकत नाही. अजितदादा एकदम खमका माणूस आहे, कामाच्या बाबतीत एकदम ताकदीने पुढे चालणारा माणूस आहे. याचाच अर्थ आम्ही काय साहेबांच्या विरोधी प्रार्थना घेतली असं मुळीच नाही आणि तसं होणार पण नाही. आणि राहिला निवडणुकीचा विषय, निवडणुकीत काय लोक करतील ते त्यांचा विषय ना, ते ठरवतील कोणाला लोकसभेला निवडून द्यायचं, कोणाला आमदारकीला निवडून द्यायचं. पण मी आता आमदार आहे ना, मला आमदार म्हणून लोकांचे काम नको करायला, मला काम करणं गरजेचं आहे. ते एवढी कामं कुठं करणार? एवढे सगळे रोज सरपंच येतात, सगळे गावगावचे लोक येतात, ते माझ्यावर एवढा विश्वास टाकतात, एवढ्या मोठ्या प्रमाणात काम करायचे. कुकडी प्रकल्पातले एवढे केटी कायद्यात आम्ही मंजूर केले, सरकार गेलं, सरकार फडणवीस आणि शिंदे साहेबाचं आलं, ते केटी रद्द झाले. आता परत सरकार आलं, तिथं वळसे पाटील साहेब आहेत, दादा आहेत, आम्ही ते परत कायदा करणार, हे करणार. कुकडीचं पाणी जर काही लोक हट्टाला पेटून जर पळवायची भाषा करत असेल ते मला मान्य नाही. माझ्या मागे वळसे पाटील आणि दादा उभे आहेत, मी कशाला आमच्या लोकांची बेईमानी करू? मला जुन्नरचं हित जपायचंय, त्यांचं पाणी राखायचंय, त्या दृष्टीकोनातून मला जे जे करता येईल ते मी करणार.
कुकडीचं पाणी सत्तेत असणारे आमदारच मागतायत, त्याच्यामुळे पाण्यासाठी हा तुमचा संघर्ष सत्तेतल्या लोकांशीच राहणार आहे.
अहो, मी परत सांगतो, हा पक्षीय वाद नाही. महाविकास आघाडीचं सरकार असताना पण जेव्हा मला ज्या संघर्षाला सामोरे जावं लागलं तेव्हा दादाच माझ्या पाठीशी उभा होता. एकदा रात्री 11 वाजता तेव्हाचे जलसंपदा मंत्री यांनी ऑर्डर काढली की उद्या सकाळी कुकडीचं पाणी सोडायचं. मला अधिकाऱ्यांना सांगितले, मंत्र्यांची ऑर्डर मी काही करू शकत नाही. मी रात्री 11ला फोन केला दादाला, ऑर्डर ती रद्द करून टाकली अजितदादांनी. तेव्हा ते उपमुख्यमंत्री होते. दादांना वाटतं ना पुण्याबद्दल, जुन्नरबद्दल, म्हणून ते झालं. महाविकास आघाडी सरकार असताना कुठं कुठं बैठका झाल्या, डिंबे टू माणिकडोह कुसा तळासून बोगदा न्यायचा, कुणी न्यायचं, कोणाच्या हट्टासाठी झाला या तर मी जाहीर बोलणार नाही. पण मला माझं हित वळसे पाटील दादा जर जोपासत असेल तर मला तिथं राहणं गरजेचं आहे ना.
खंत आहे पवार साहेबांनी मदत न केली.
कसं आहे, मी साहेब इतके उत्तुंग नेते आहेत, त्यांनी जे आजपर्यंत केले आणि त्यांच्यावर काही बोलणं हे माझ्यासारख्याला शोभणार नाही आणि ते मी करू पण नाही. त्या योग्यतेचा मी नाही. कोण चुकले कोण बरोबर आहे त्याच्यापेक्षा आपण आत्ता काय करू शकतो त्याच्यात मी माझं महत्व जोपासतो आणि त्या दृष्टिकोनातून पुढे जाणार.
खासदार अमोल कोल्हेंनी त्यांच्या कार्यालयावरील पक्षाचं नाव आणि चिन्ह काढले.
आता ते चिन्ह काढलं, त्यांनी एखादी भूमिका घेतली किंवा सगळ्या गोष्टी, अमोल कोल्हेंना तरी वाटतं का हो, असं करावं, तसं करावं, हे करावं? आता नाईलाज आहे ना, त्यांनी त्यांचा निर्णय घेतलाय. मला तरी वाटतं का हो असं करावं, तसं करावं? पण आता माणसं माझा पण नाईलाज आहे. ते 6 तालुक्याचे नेते आहेत, ते लोकसभेमध्ये संसद रत्न आहेत, लोकसभेमध्ये ते भाषण करतात चांगलं. मी इथंच आहे गावाला, लोक मला रोज भेटतात, ते मला हे आता हे आले, त्यांचं कोण काम करणार? मला इथं फेस करायला लागतं ना लोकांना. मला माझं कर्तव्य करू द्या, मला सगळ्या गोष्टी करायचं. आणि एक घड्याळ चिन्ह काढलं, पक्ष काढलं, याच्यावर मला तरी काय आनंद वाटतो का? मला वाईटच वाटतं ना. इलेक्शन कमिशनचा जो निकाल लागला तो काही जरी लागला असता आणि कुणी जरी ते डपडं घेऊन नाचत असलं, मला ते दुःखच होणार आहे, मला काय आनंद नाही होणार. पण आता जे आहे ते आता घेऊन पुढं तर जायला लागेल ना. किती दिवस आपण असं घेणार? काहीतरी उतरून पुढं तर जायला लागेल. मग पुढं जात असताना लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून मी अतुल बेनके वैयक्तिक नाही, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जुन्नर तालुक्याचे माझे सर्व सहकारी जे इथं उभे आहेत ते माझ्याबरोबर आहेत. आम्ही आता टीम म्हणून काम करतो. माझा काही कारखाना आहे का मी एकदा ऑर्डर सोडल्यानंतर सगळं होईल? का मी कुठल्या संस्थेवर मोठा पदाधिकारी? I believe in संघटना, जे वल्लभशेठ बेनके साहेबांनी केली. माझी संघटना जे मला म्हणेल त्या पद्धतीने मी पुढे करणार.
अजितदादांनी खासदार अमोल कोल्हेंना पाडणार म्हणजे पाडणार अशी भूमिका घेतलेली. आज तुम्ही दादांबरोबर आहे. कोल्हेंना पाडण्यासाठी तुमचा काय प्लॅन आहे?
कसं आहे, आता दादा बोलले, कोल्हे साहेबांनी त्यांना प्रत्युत्तर दिलं.
नाही, प्लॅन काय?
अहो, ते मोठे लोक आहेत ना, मी कसं काय त्यांच्यामध्ये बोलणार?
आमदार आहे, एक जबाबदारी मोठी आहे.
हे बघा, इलेक्शन अजून आचारसंहिता लागायची, उमेदवार ठरायचे, अजून कुणीही उमेदवार ठरलेला नाही.
महाविकास आघाडी ठरलं.
महाविकास आघाडीचा अजूनही अधिकृत उमेदवार ठरलेला नाही. काहीही होऊ शकतं.
तुम्ही मित्रासोबत की दादासोबत?
नाही नाही, मी ते इलेक्शनच्या वेळेस जेव्हा माझे सगळे सहकारी आम्ही बसू तेव्हा आम्ही ठरवू. आणि मी माझ्या सांगण्याने किंवा लोकांच्या सांगण्याने लोक असंच करतील आणि तसं करत नाही. ही जनता आहे, ही जनता मतदान करतात. मी तिकडे जाऊन सगळ्यांच्या बोटाला धरून बटन दाबणार नाहीये. म्हणून निवडणुकीच्या कालावधीमध्ये आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संघटना म्हणून आपले नेते जे आपल्याला सांगतील, एक चांगल्या दिशेने त्याचा मार्ग कसा काढता येईल किंवा कशा पद्धतीने पुढे जाता येईल, ते तेव्हा तेव्हाच गोष्ट आहे. आता काय जर तरवर बोलण्याचा अर्थ नाही, कारण उमेदवारही ठरलेला नाही.
नाही, दादांनी आताच ठरवलंय.
कोण उमेदवार दिला?
नाही, दादांनी सांगितलं ना की अमोल कोल्हेंना पाडणार म्हणजे
अरे हो, पण ते ते तुमच्याशी बोलले ना, माझ्याशी थोडी बोलले असं. मग आम्हाला काय अजून इन्स्ट्रक्शन नाहीये ना. आम्हाला फक्त महायुतीचा कॅन्डिडेट आता कोण ठरते ते माहित नाही. महाविकास आघाडी असून ठरला नाही. यदा कदाचित कोल्हे साहेब महायुतीचे उमेदवार होऊ शकतात, होऊ शकतात ना, म्हणजे काय होऊ शकतं. यदा कदाचित मी होईल, मी यदा कदाचित महाविकास आघाडीत उमेदवार होईल, काही होऊ शकतं अजूनही पण. एवढे जर तर सगळ्या गोष्टी चालू आहेत.
तुम्ही इच्छुक आहे का लोकसभा
म्हणून निवडणुकीच्या माध्यमातून जे पुढे जाईल, नाही, मी इच्छुक नाहीये.
जे काय आता वरती जसं ठरेल, आमची सगळी मित्र परिवार, आमची सगळी नेते मंडळी, ही सगळी वल्लभशेठ बेनके साहेबांच्या बरोबरीने काम केलेले लोक आहेत, ते लोक बसतात किंवा हे सगळ्या गोष्टी करतात. काही लोकांची भावना अ असते, काही लोकांची भावना ब असते, पण याच्यात न पडता आपल्याला चांगल्या पद्धतीने पुढे कसं जाता येईल. या तालुक्यात मी कोणालाही माझं वैयक्तिक शत्रुत्व मानत नाही. दोन्ही शिवसेनेला मानत नाही, भाजपला मानत नाही. जी राष्ट्रवादीची शरद पवार साहेबांच्या बाजूने असेल ते त्यांचा विचार आहे, मी त्यांनाही मानत नाही. यंदाच्या DPCच्या याद्या तयार करत असताना मी तिथल्या तिथल्या सन्मान्य जिल्हा परिषद सदस्य कुठल्याही पक्ष जरी असला त्याला मी विचारलं, नगराध्यक्ष शिवसेनेचे श्याम पांडेंना विचारलं, काही कामं अंकुश आमलेंना विचारली, मोहित ढमालेंना विचारली, तुषार भाऊच्या मळ्यातले रस्ते केले, शरदराव लेंडे साहेबांच्या गावातले केले, पांडुरंग पवारांच्या इथले केले, संजयराव काळे साहेबांनी सांगितले त्यांच्या गावातले केले, गुलाब शेटने सांगितले तेही केले. मी काय असं हे नाही ना, शेवटी आम्ही सगळे जुन्नरचे आहोत, आम्ही सगळे भावंड आहोत, आम्ही काही एकमेकाचे दुश्मन नाही. इथला कुठलाही व्यक्ती पाकिस्तानातला नाही म्हणून त्याचा आम्ही द्वेष करावा, पुढं तो माझ्यावर आला म्हणून चांगला आणि तो तिकडे गेला म्हणून वाईट, असं अजिबात नाही. संजय काळे माझे, सत्यशील शेरकरे माझे, सगळेच माझे आहेत. निवडणुकीच्या वेळेस बघता येईल तेव्हा उमेदवार कोण असेल, काय ठरेल, कशा पद्धतीने पुढे जायचं ते तेव्हाच तेव्हा विषय.
शिवनेरीला 19 फेब्रुवारीला नरेंद्र मोदी पंतप्रधान येणार अशी चर्चा आहे. काय प्लॅन आहे सगळा?
नरेंद्र मोदी साहेब या देशाचे पंतप्रधान शिवजयंतीच्या निमित्ताने शिवनेरी किल्ल्यावर येणार असं प्रोटोकॉल ऑफिसमधून महाराष्ट्र गव्हर्नमेंटला आणि आमच्यापर्यंत निरोप आलेला आहे. त्यांनी जे Delhi to Pune, Pune to Shivneri, परत पुणे टू सातारा असा एअर स्पेस सुद्धा बुक केलेला आहे. त्याची तयारी आता त्यांचे जे वरिष्ठ अधिकारी असतील, इकडचे महाराष्ट्राचे अधिकारी असेल, त्यांच्या संयुक्तिक पाहणी दौरा शिवनेरी किल्ल्यावर आत्ताही चालू आहे. पंतप्रधानांचा दौरा असताना काय काय काळजी घेतली पाहिजे त्याच्या दृष्टिकोनातून ते आराखडा तयार करत आहेत. पण नेत्यांच्या दौऱ्यामुळे शिवभक्तांना पण अधिकचा त्रास होऊ नये याच्याकरता कोऑर्डिनेशन बैठक 9-10 तारखेला आमची सर्वच राजकीय पक्षाच्या नेते मंडळांबरोबर, सर्व पत्रकारांबरोबर, सर्व सरपंचांबरोबर, सर्व शासकीय अधिकाऱ्यांबरोबर जुन्नर या ठिकाणी 10 तारखेला शनिवारी सकाळी 10 वाजता तिथे होणार आहे. त्याच्यानंतर हे सगळ्या गोष्टी ठरतील. पण महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन संचालनालयाच्या माध्यमातून यंदाचा शिवजयंती खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण करतोय. शासनाच्या वतीने बैलगाडा स्पर्धा, कुस्तीच्या स्पर्धा, कबड्डीच्या स्पर्धा, 3 दिवस करमणुकीचा कार्यक्रम, टेंट सिटी, दुर्ग महोत्सव, सातगड किल्ल्यांचा प्रवास, कृषी प्रदर्शन, द्राक्ष महोत्सव, इतर शेतीच्या रिलेटेड सगळे व्हिजिट्स, बचत गटांचे स्टॉल्स, असे बरेच कार्यक्रम आहेत. नगरपालिका, जिल्हा परिषद, मार्केट कमिटी, साखर कारखाना हे सगळे इन्व्हॉल्वमेंट घेऊन पुणे जिल्हा दूध संघ त्याच्यामध्ये सहभागी होऊन त्यांच्या त्यांच्या परीने मदत करतात आणि यंदाची शिवजयंती मोठी साजरी करायची. पण नक्कीच देशाचे पंतप्रधान शिवजयंतीच्या निमित्ताने शिवनेरी किल्ल्यावर येत असेल ते याचा आनंद प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये आहेत आणि ते आल्यानंतर सर्व शिवभक्तांना अधिकचा आनंद होईल.
खरं तर सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या प्रमाणात होत आहेत, शिवभक्तांसाठी कार्यक्रम होत आहेत, मात्र या लोकसभेचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे शिवपुत्र संभाजी महानाट्य जो प्रयोग करतायत, राज्यभरामध्ये प्रयोग झाले मात्र शिवनेरीत झाला नाही. या माध्यमातून हा प्रयोग इथं व्हावा अशी मागणी मतदारसंघातून होते, तर यासाठी काही प्रयत्न आहेत?
मी डॉक्टर साहेबांशी बोलेल, त्यांच्या तारखा जर फ्री असेल तर ते ठेवण्याचा आम्ही निश्चित प्रकारे प्रयत्न करू. पण जुन्नर तालुक्यामध्ये मी आमदार नव्हतो तेव्हा, ते खासदार नव्हते तेव्हा छत्रपती संभाजी महाराजांच्या महानाट्याचा कार्यक्रम डॉक्टर अमोल कोल्हेंचा इथं जुन्नर तालुक्यात कुणी आयोजित केला तर तो जय हिंद कॉलेज आणि अतुल बेनकेने आयोजित केला होता. आणि जेव्हा तो शंभू महाराजांचा महानाट्याचा कार्यक्रम झाला त्याच्या 8 दिवसांनी ते शिवसेनेत प्रवेश केला. <laughs> ते माझे मित्र आहेत. शिवसेनेत गेले, नंतर लोकसभेच्या आधी राष्ट्रवादी झाले, परत असं आहे. तर मित्र होते, आहे आणि पुढे राहणारच आहे.
आताही कार्यक्रम ठेवला तर बदल होईल काही?
मी डॉक्टर साहेबांशी चर्चा करतो ना, डॉक्टर साहेबांशी चर्चा करतो.
तुम्ही अजित पवारांसोबत गेला, तुमच्यासोबत एकही माजी जिल्हा परिषद सदस्य आलेला नाही.
हे बघा, कोण आलं कोण नाही आलं ते निवडणुकीच्या काळात वेळ आणि काळ ठरवेल. आता कोण आलं नाही, कोण पुढं जातं का नाही, हे सगळे जरतरचे प्रश्न आहेत. शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सर्व लोक म्हणून लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून मला काय करता येईल ते मी करणार. निवडणुकीच्या मध्ये आम्हाला ज्या दृष्टिकोनातून पुढे जायचं असेल तेव्हा बैठक घेऊन आम्ही ठरवू.
बिबट सफारीबद्दल नाही का श्रेयवाद सुरू आहे?
टेबल इंजिन आहे ना,
केलं कोणी?
टेबल इंजिनने केलं. मी केलं असं मी म्हणत नाही, जुन्नर तालुक्यातल्या प्रत्येक नागरिकामुळे झालं मी असं म्हणेल.
पण बिबट्याचा त्रास लोकांना आहेच.
हो, तर बिबट सफारीमुळं बिबट्याचा त्रास मिटणार नाहीये, कारण ती बिबट सफारी फक्त 12 ते 15 बिबट्याची आहे. आणि भविष्यात बिबट सफारीचा प्रकल्प जर मोठा करायचा असेल तर फक्त बिबट सफारीवर त्याचं सेल्फ सस्टेनेबल प्रोजेक्ट होणार नाही, त्याला इतर प्राण्यांची पण सफारी त्याला जॉईंटली करायला लागेल. मग ते हर्बिव्हरस ॲनिमल्स असतील, टायगर असेल किंवा इतर जे जंगली जनावरांची सफारी असेल, अशी चार एक प्रकारचं दालन करायचं शासनाच्या विचाराधीन आहे. पण पहिला टप्पा हा बिबट सफारीचा आहे. पण बिबट्याची संख्या नियंत्रणात आणण्यासाठी राज्य सरकारने, केंद्र सरकारने ठोस पावलं उचललेली आहेत. राज्याचे वनमंत्री आणि मुनगंटीवार साहेब आणि अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी बजेटमधून बिबट्याच्या पिंजऱ्यांची संख्या वाढवण्याच्या संदर्भात आर्थिक तरतूद केलेली आहेत. नवीन प्रकारचे पिंजरे हे लाईट वेट आहेत, ताकदीचे आहेत, त्याचे मुवमेंट होणार नाही म्हणून त्याला जमिनीवर फिक्स करण्याच्या पद्धतीने आहेत आणि त्याचे अधिकचे पिंजरे आपले जुन्नर, आंबेगाव आणि शिरूरमध्ये ते देणार आहेत. त्याचबरोबर हे जे प्रजनन होतं बिबट्याचं ते कंट्रोल करण्यासाठी आपल्याला काय करता येईल, त्याची संख्या नियंत्रणात आणण्यासाठी काय करता येईल, त्याची समिती स्थापन झालेली आहे. त्या समितीमध्ये वन खात्याचे सचिव आहेत, बिबट्यावर अभ्यास करणारे तज्ज्ञ काही लोक आहेत. जिथं बिबट्याचं संख्या जास्त आहे तिथले लोकप्रतिनिधी समितीमध्ये आहेत, त्या समितीत मी सुद्धा आहेत. आमच्या 3 बैठका झालेल्या आहेत. त्या समितीचा अहवाल तयार करून आता केंद्र सरकारकडे त्याच्या परवानगीसाठी पाठवला आहे. ती सरकारची जर परवानगी आली का त्या अहवालाच्या मसुद्यानुसार भविष्यात बिबट्याची संख्या नियंत्रित आणण्यासाठी आपल्याला ती मदत होणार आहे. आणि आता हा लॉंग टर्म गोल, हा शॉर्ट टर्म स्टेप्स असे उचलून आपण ते पुढे जात आहोत. त्याचबरोबर शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळावी याच्याकरता अनेक आंदोलनं झाले, अनेक राज्यकर्त्यांनी मोर्चा काढले, त्याच्यावर टीका टिप्पणी झाली. सगळेच म्हणतात द्यायची द्यायची हे मान्य आहे, पण देणार कसं? तर प्रत्यक्षात देणार कसं आणि कसं करणार हा फक्त खमका माणूस अजित पवारच आहे. ज्यांच्याकडे आम्ही जेव्हा ते गेलो तेव्हा त्यांनी 2-3 गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत. आता जुन्नर तालुक्यामध्ये जेवढे सबस्टेशन आहेत त्या सबस्टेशन एकाच वेळी सगळ्या गावांना वीज देऊ शकत नाही, म्हणून त्याचे कॅल्क्युलेशन असं आठवड्यातले 3 दिवस दिवसा, 4 दिवस रात्री, पण 4 दिवस रात्रीचं पाणी भरणं शक्य नाही, म्हणून दिवसा वीज द्यायची असेल तर काय करावं लागेल? तर ह्या तालुक्यातले 9 सबस्टेशन आणि 12 सब सबस्टेशन हे आता राज्य सरकार मंजुरीच्या अंतिम टप्प्यात आहे, पण 3 मंजूर झालेले आहेत, ज्याच्यामध्ये माणिकडोह, बोरी आणि मंगरूळ हे 3 सबस्टेशन झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडं रिलीफ मिळेल. त्याचबरोबर सोलर प्लांट्स बसवण्याचा आम्ही ठरवलेलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये त्याचे यशस्वी प्रयोग झाले, अजितदादा ते बघून आले, म्हणून आम्ही पूर्ण तालुक्यातले जे जे गावं आहेत, समजा उदाहरणार्थ वारुवाडी आहे, तर वारुवाडीच्या स्ट्रीट लाईटला किती लाईट लागेल, शेती कंझ्युम करण्यासाठी किती लाईट लागेल, पिण्याचे पाणी पुरवठा करण्यासाठी किती लाईट लागेल आणि भविष्यातली संख्या ओळखून आपल्याला किती त्याला लाईट लागेल, असं वारुवाडीच्या शेजारी एक सोलर प्लांट उभं करण्याचं ठरवलंय. अशा मी कॅल्क्युलेशन काढले. आता पायलट प्रोजेक्ट म्हणून पिंपरी पेंढार तिथं 20 एकराच्या क्षेत्रामध्ये 4 मेगावॉटचं सोलर प्लांटचं युनिट उभं करणार आहे, की जेणेकरून पिंपरी पेंढारच्या प्रत्येक वाड्या, मळे आणि परिसरामध्ये दिवसा पूर्ण क्षमतेने दाबाने वीज देता येईल. त्याचबरोबर वडगाव आणि कांदळी यांच्या गायरान जागामध्ये 6 मेगावॉटचं सोलरचा प्रकल्प तिथलं उभा करणार आहे आणि वडगाव आणि कांदळीची तिथं वीज दिवसा आपण पुरू शकतो अशा प्रकारचा प्रकल्प आपण करतोय. गायरान जागा आयडेंटिफाय केली, त्याचा आता अबकड फॉर्ममध्ये त्याचा कुठली जागा द्यायची ही तहसीलदार आणि ते कलेक्टर ठरवतील. पिंपरी पेंढारला शासकीय शेतकऱ्यांच्या क्षेत्रातलं 20 एकर क्षेत्र त्याच्यावर कॉन्ट्रॅक्ट करून पर एकर त्यांना 50,000 रुपये वार्षिक देणार आहे. या सगळ्या गोष्टी मार्ग काढणारा नेता दमदार कोण असेल तर ते अजितदादा पवार आहे. ठीक आहे, मागणी लोकांची असती, हे सगळ्या गोष्टी करतात, पण करणार कसं, प्रत्यक्षात काम कसं करणार? जसं चिलेवाडीचे जे टेक्निकल अडचणी होती हे दादाशिवाय मिटल्या नसत्या. आता आमच्या वडद उपसाचं आहे, ते टेक्निकली काही बसत नाही, पण त्याला मार्ग काढला अजितदादांनी. ते जलसंपदाचे मंत्री होते. ते आता आम्ही काही दिवसामध्ये जसं 35.5 कोटी रुपये दिलेले पण आहेत, त्याचं भूमिपूजन आम्ही आता काही दिवसामध्ये तिथं करणार आहोत. आपले पिंपळगाव जोगेचा कालवा अजितदादांनी पण त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं, वल्लभशेठ बेनके साहेबांनी 2009च्या पूर्वी जर मी पिंपळगाव जोगेचा कालवा केला नाही तर मी निवडणुकीला उभा राहणार. जलसंपदा मंत्री दादा होते, शासनाकडे पैसे नव्हते, पण ॲडव्हान्समधून कशा मार्गाने ठेकेदाराबरोबर कॉन्ट्रॅक्ट करून आपण कालवा पूर्ण करू शकतो हे दादांच्या कल्पक बुद्धीमुळं तो झाला. त्याचं जलपूजन पवार साहेबांच्या हस्ते झालं, लोक सुखी आणि समाधानी झाले. त्याचे अजून लँड ॲक्विजिशनचे पैसे द्यायचे, त्याची मोजणी आता अंतिम टप्प्यात आहे. 4 टाइम्स पैशाची तरतूद अजितदादांनी महाविकास आघाडी सरकार असतानाच केलेली आहे, त्याचे पैसे सुद्धा आहेत. आता मोजणी अंतिम टप्प्यात झाल्यानंतर माझ्या आळे, राजुरी, बेल्ला या शेतकऱ्यांना त्याच्यातून 4 टाइम्स पैसे मिळणार आहे. तो कालवा पण दादामुळे झाला. आणि असे काही गोष्टी आहेत जे मला पुढे न्यायचे, जे करायचे. आता अजितदादाशिवाय कोण करणार आहे? मी माझ्या पहिल्या पत्रकार परिषदमध्ये सांगितलं होतं, तुम्ही ऐका, मी आजही सांगतो की आमचे नेते शरदचंद्रजी पवार साहेबच, पण पवार साहेबांनंतर आमचा नेता कोण असेल तर तो अजितदादाच, दुसरा कोणी होऊ शकत नाही.
बेनके साहेब, 14 नंबर रस्त्याची दुर्दशा आहे, मात्र ज्यांना जे अजित पवारांच्या समक्ष राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले त्यांच्या घराकडचा रस्ता एका रात्रीत झाला.
चला आता मला
एवढं प्रॉम्प्ट काम.
14 नंबर ते कारखान्याचा रस्ता हा ADB मधून जुन्नर कारखाना 14 नंबर पार बोरवाडी, तिकडे शिरोली सुलतानपूर, पार निमगाव सावा, औरंगपूर, पारगाव आणि पिंपरखेड तिथपर्यंत 42 किलोमीटरचा रस्ता हा 308 कोटी रुपयाचा एका दमात मंजूर झालाय. येत्या काही दिवसात ते टेंडर प्रोसेसला येऊन त्याचे वर्कआउट होईल. 14 नंबर ते कारखान्याचा रस्ता बजेटमध्ये फर्स्ट टाइम कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकरने सांगितल्यामुळे आम्ही तो घेतला. त्या रस्त्याचं काम आता चालू आहे, पण ADB मुळे आल्यामुळं मोटरेबल रोड करणे, खड्डे बुजवणे आणि त्याला लेअर करून पूर्ण करणे आणि नंतर ADBच्या टेंडरमधून तो हॅम सारखा जो अष्टविनायकचा रस्ता आहे तसा होणार आहे. शिरोलीमधले अनेक रस्ते केलेत. शिरोली ते महाबरेवाडी MMJS रस्त्याचं काम चालू आहे. शिरोली, शिरोली खुर्द, कुमशेत, कुमशेत ते जुन्नर MMJSI मधून रस्त्याचं काम चालू आहे. आडीच्या पुनर्रस्त्याचं काम केलं आहे. शिरोलीच्या अंतर्गत रस्त्याचं काम केलेलं आहे. निवृत्ती शेठ शेरकर यांचं जुनं घर, त्यांच्या घराचं रस्त्याचं काम आता काम चालू आहे. सत्यशील शेरकरांच्या घराच्या इथल्या रस्त्याचं काम चालू आहे. तुम्ही स्पेसिफाय असं करू नका याचं केलं तसं नाही केलं. शिरोली बुद्रुकमधल्या अनेक विकास कामांच्यासाठी पैसे दिलेत, मंजूर झालेत, काही काम पूर्ण आहेत, काही आता पूर्ण होतील आणि त्याच्या उद्घाटन आणि भूमिसाठी आम्ही काही दिवसामध्ये शिरोलीमध्ये जाणार आहे.
रस्त्याचं काम रात्रीचं केलं
नाही, रात्रीचा विषय नाही.
काम करत असताना त्याची ती खडी पांगवणे याची सगळी जे प्रोसिजर आहे ती जर व्यवस्थित झाली नसेल तर ते मला सांगा. खडीकरणानंतर त्याला डांबरीकरणाचा लेअर, त्याचा वरचा लेअर ह्या दिवसामध्ये किंवा या सगळ्या गोष्टीमध्ये केले पाहिजे, पण खडीकरण रात्री केलं त्याला काय प्रॉब्लेम नाही. दर्जाही नसेल तर मला सांगा, मग ते ठेकेदाराला बघायचं काम माझं. पण याचा केला त्याचा केला हे बोलायचं काय तू सांग.
बिबट्याची जी कमिटी नेमली गेली बिबट्यावर संख्येवर नियंत्रण आणायला, तुम्ही निकष ठरवला गेला की नसबंदी करायला पाहिजे, तुमचं ते एकमत झालं. नक्की निकष काय ठरले ते?
अनेक निकष आहेत, अनेक त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आहेत.
नसबंदी का
नाही, कसं आहे, मी नसबंदीबद्दल भाष्य केलेलं नाही.
नाही, त्याच्यात राज्य सरकारला अहवाल दिला गेलाय तुमच्या कमिटीने.
विषय असा आहे, अहो जो कमिटीने अहवाल दिलेला आहे त्या कमिटीचा अहवाल कुठल्याही समितीच्या सदस्यांनी बाहेर सांगायचं नाही असं सांगितलेलं आहे, कारण तो सेन्सिटिव्ह विषय आहे. ते आता प्राणीप्रेमी या सगळ्या गोष्टी हे त्याला लय फाटे फुटत राहतात. आपल्याला मेन बिबट्याची संख्या नियंत्रणात आणायची, ते शासन आणि केंद्र सरकारच्या परवानगीने, तिथल्या विभागाच्या परवानगीने आपण काय काय करू शकतो, आम्हाला काय वाटतं तो आम्ही अहवाल तयार करून पाठवला. त्या अहवालात काय आहे, जर तरच्या विषय हे सगळ्या गोष्टी
नाही, पण त्या अहवालात नसबंदीचा पर्याय हा तुम्ही राज्य सरकारला कळवलाय.
मी त्याच्यावर भाष्य करणार नाही. अनेक पर्याय आहेत, फक्त हाच पर्याय असा नाही, असे अनेक पर्याय आहेत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.